गोरेगावमध्ये ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे. गारळ, गोरेगाव, उणेगावला पावसानं झोडपलंय. रस्त्यावर नाल्याप्रमाणे पाणी साचलंय, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मुकुंदनगरमध्ये सखल भागातील रहिवाशांच्या घरात पाणी घुसलेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय. मुसळधार पाऊस झालेला आहे. ढगफुटी सदृश्य हा पाऊस झालेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. अजेश,
संध्याकाळपासूनच जो आहे तो दक्षिण रायगडमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली होती. त्याच्यातच माणगाव तालुक्यात जोरदार पाऊस झाल्याने काही परिसरात जे आहे त्या ठिकाणी ढग फुटी सारखी परिस्थिती जी आहे ती निर्माण झाली होती. त्यामध्ये गारल असेल, गोरेगाव असेल, उणेगाव असेल या गावांमध्ये जे आहे ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण झाल्याने गावातील रस्त्यांना जे आहे ते नाल्याचं स्वरूप आले होते आणि त्यामध्ये आपण पाहिलं तर गोरेगावच्या मुकुंदनगरमध्ये सकल भागात पाणी मोठ्या प्रमाणात साचल्याने काही घरामध्ये देखील पाणी गेल्याने मोठे नुकसान जे आहे ते त्या रहिवासी भागात झालेले आहे आणि पूर्णपणे जनजीवन जे आहे ते विस्कळीत झाले आहे. आज दक्षिण रायगडमध्ये पाहायला गेलो तर संध्याकाळपासून जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. जगदीश.
अजेश, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.